नमस्कार मंडळी, Mukund Ban मराठी भक्तीमय या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्र हो, माणसाचं नशीब माणसाला कुठं घेऊन जाईल काही सांगता येत नाही. अशीच एक नशिबाची आणि त्याच्या प्रामाणिकपणाची म्हणजे इमानदारीची गोष्ट आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर ही घटना घडलेली जी आहे ही सत्य घटना आहे, गुजरातमधील घटना आहे. जवळपास एकोणीसशे सत्तरच्या काळातली घटना. त्या ठिकाणी गजराज सिंग जडेजा नावाचा एक माणूस जो त्या ठिकाणी गरीब कुटुंबातला, दोघे जण भाऊ असतात. हा गजराज सिंगचं लग्न वगैरे काही झालं नसतं, परंतु उरामध्ये स्वप्न खूप मोठे मोठे बाळगलेले असतात. तर हा गजराज सिंग त्या ठिकाणी गुजरातमध्ये प्रायव्हेट कंपन्यामध्ये जॉब करू लागतो. हळूहळू पैसा जमा व्हायला सुरुवात होते. पैसा जमा झाल्यानंतर थोडीफार जमीन घेतो. त्या शेतीमध्ये उत्पन्न काढून त्या उत्पन्नाच्या भरवशावर आणखीन जमीन वाढवतो. असं करत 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 एकोणीसशे सत्तरच्या काळामध्ये जवळपास गजराजने भरपूर संपत्ती त्या ठिकाणी जमा केलेली असते आणि राजकोट शहरामध्ये एक भला मोठा बंगला त्या ठिकाणी विकत घेतला. आणि हळूहळू पैसा ज्यावेळेस जमा होऊ लागला त्यावेळेस मग माणसाला इतर उद्योग देखील सुचतात. तसाच हा गजराज त्या ठिकाणी समाजसेवा पण करायचा आणि काँग्रेस पक्षामध्ये त्या ठिकाणी मग हा काम करू लागला. काँग्रेस पक्षामध्ये काम करत असते वेळेस अनेक सामाजिक कार्य त्याने त्या ठिकाणी केले, भरपूर संपत्ती जमा केली. आणि गजराजला स्वतःच लग्न झालेलं नव्हतं, कुटुंबामध्ये तो फक्त एकटाच आणि त्याचा भाऊ आणि भावाचे लेकरं म्हणजे पुतणे दुसऱ्या शहरामध्ये राहायचे. कधी काळी एखाद्या वेळेस त्या ठिकाणी यायचे, आपल्या भावाची म्हणजे गजराज सिंगची त्या ठिकाणी चौकशी करायचे, ते पुतणे देखील यायचे, काकाची भेट घ्यायचे. कधी अडीअडचण पडली तर काकांना मदत मागायचे, काका देखील त्यांना पैशाच्या स्वरूपामध्ये मदत करायचा. हळूहळू काय होतं की ज्यावेळेस हा त्या बंगल्यामध्ये एकटा राहू लागतो, पैसा तर भरपूर झालेला आहे, संपत्ती खूप जमा झाली, देखभाल करायला याची करण्याकरता एखाद्या नोकराची गरज आहे, म्हणून या ठिकाणी नोकर त्या ठिकाणी हा गजराज सिंग शोधू लागतो. त्या राजकोट शहराजवळीलच एका खेडेगावामध्ये राहणारा त्या ठिकाणी करण राजपाल उर्फ विनुभाई राजपाल हा देखील सर्वसामान्य कुटुंबातला, परंतु कामाची गरज, थोडी थोडीशीच जमीन गावाकडे आणि त्याचं लग्न झालेलं असतं. लग्न त्याला दोन तीन तीन मुलं अस दोन मुलं आणि एक मुलगी असते, अपत्य असतात आणि त्यांचा उदरनिर्वाह करण्याकरता हा त्या ठिकाणी काम शोधण्याकरता राजकोट शहरामध्ये येतो. राजकोट शहरामध्ये ज्यावेळेस हा करण आला त्यावेळेस त्या ठिकाणी कनक सॉरी करण नाही कनक ज्यावेळेस त्या ठिकाणी आला तेव्हा त्याला समजलं की या बंगल्यामध्ये एका नोकराची गरज आहे. म्हणून कनक त्या ठिकाणी गजराजसिंग चव्हाणची भेट घेतो आणि गजराज सिंगची भेट घेतो जडेजा आणि त्यांना त्या ठिकाणी काम मागू लागतो. त्यावेळेस गजराज सिंग त्याला आपल्या घरचा नोकर म्हणून कामाला ठेवतात. ही घटना एकोणीसशे सत्तर बहात्तर काळातली.
तेव्हापासून हा कनक त्या ठिकाणी गजराज सिंगच्या सोबत राहायचा, त्यांची देखभाल करायचा. आता गजराज सिंगला त्या ठिकाणी ना मूल बाळ ना पत्नी कोणीच नाही, एकटाच आणि संपत्ती एवढी मोठी, कामाचा व्याप खूप मोठा. प्रत्येक कामामध्ये हा त्या ठिकाणी कनक गजराज सिंगची मदत करायचा. हळूहळू काय होतं, एकोणीसशे नव्वदच्या दरम्यान ज्यावेळेस गजराज सिंगला हा कनक म्हणतो, मला मला थोडं गावाकडे जाऊन येऊ द्या, माझी गावाकडे जमीन आहे, सर्व काही आहे आणि त्या ठिकाणी मला बटैन लावावं लागते आणि मी जाऊन येतो. तेव्हा हे गजराज सिंग त्याला म्हणतात, तू नेहमी नेहमी गावाकडे जाण्यापेक्षा तुझ्या पत्नीला आणि मुलाबाळांना इथेच घेऊन ये, आहेच कोण या बंगल्यामध्ये, आपणच तर आहेत, त्यांना घेऊन ये, आपण या ठिकाणी राहूया. असं बोलल्यानंतर कनक त्या ठिकाणी आपली पत्नी मुलांना घेऊन गजराजच्या बंगल्यामध्ये राहायला येतो. त्यांची त्या ठिकाणी गजराज आपल्या बंगल्यामध्ये सर्व व्यवस्था करतात आणि त्याच्या मुलाचं शिक्षण देखील गजराज सिंग स्वतः करू लागतो. चांगल्या महागड्या कॉन्व्हेंट स्कूलमध्ये आपल्या नोकराच्या मुलांचं शिक्षण करतो. मुलं देखील तसेच हुशार असतात. हळूहळू मुलं त्या ठिकाणी अभ्यासामध्ये चुणूक दाखवतात. मोठ्या चांग नामांकित कॉलेजामध्ये त्यांचं ॲडमिशन करतो आणि एका मुलाला मात्र या ठिकाणी परदेशामध्ये इंग्लंडला शिकायला हा गजराज सिंग आपल्या नोकराच्या मुलाला पाठवून देतो. असं करता करता एकोणीसशे नव्वद ब्याण्णव त्र्याण्णवचा काळ आला आणि त्यावेळेस त्र्याण्णवला मात्र काय होतं की गजराज सिंगला त्या ठिकाणी पॅरालिसिसचा अटॅक येतो. पॅरालिसिसचा अटॅक आल्यानंतर त्या ठिकाणी भेटण्याकरता त्याचे पुतणे भाऊ वगैरे येतात, परंतु त्याची देखभाल करायचा मात्र त्या ठिकाणी टाळतात. त्याचं सर्वच काय करावं लागतं, त्यांना आंघोळ घालावी लागते सर्व, म्हणजे गजराज सिंग स्वतः काहीच करू शकत नव्हता. काही दिवस हे पुतणे थांबतात आणि निघून जातात, भाऊ पण निघून जातो, परंतु हा कनक जो होता नोकर हा आणि त्याची पत्नी मात्र त्या ठिकाणी त्याची सेवा करतात. सर्व प्रकारची सेवा या ठिकाणी कनक त्या ठिकाणी आपल्या मालकाची करू लागतो. एक दिवस काय होतं, ज्यावेळेस कनकला गावाकडून निरोप येतो की तुम्ही या गावाकडं तुमची शेती बटन लावा आणि शक्य होत असेल तर एक गाय मला घेऊन द्या दुधाला, जेणेकरून मला देखील या ठिकाणी थोडंफार माझ्या कुटुंबाला मदत होईल. हे ऐकल्यानंतर कनक आपल्या मालकाकडे जातो आणि मालकाला सांगतो, मालक मला गावाकडे बोलवलं आहे आणि मी जाऊन येऊ येतो आणि मला तुमच्याकडून एक वस्तू पाहिजे, मागू का? कारण कनकचा सर्व खर्चच या ठिकाणी गजराज सिंग करत असतो, त्यामुळे कनकला पैशाची काही गरजच नसते. तेव्हा गजराज सिंग पहिली वेळेस या ठिकाणी आपल्या नोकराने आपल्याला काही मागितलं म्हणून त्या ठिकाणी म्हणतो, हा बोल तुला काय पाहिजे. तेव्हा तो म्हणतो, मला मला की एक गाय द्या आणि मी गावाकडे जाऊन येतो. आणि नेमकं त्या दिवशी काय होतं की गजराज सिंगचा मूड बरोबर नव्हता की काय की तो त्या ठिकाणी कनकला सांगतो, तुला गाय पण देणार नाही आणि तुला सुट्टी पण मिळणार नाही, तू याच ठिकाणी राहा, माझी तब्येत बरोबर नाही, मी एवढा आता म्हातारा झालो, मला पॅरालिसिस झालेला आहे, तू गेल्यानंतर माझी देखभाल कोण करणार. त्यावेळेस हा कनक सांगतो, माझी पत्नी आहे ती तुमची सेवा करेल, परंतु गजराज सिंग कनकला सुट्टी देत नाहीत.
आणि नेमकं काय होतं मग एकोणीसशे त्र्याण्णवलाच एक दिवस गजराज सिंग त्याला सांगतो की ठीक आहे, तू तुझ्या गावाकडे जाऊन ये, काही दिवस राहून ये. मग हा आपल्या पत्नीला घेऊन जातो. त्याचे मुलं तर सर्व त्या ठिकाणी नोकरीला लागलेले असतात. मोठा मुलगा त्या ठिकाणी इंग्लंडमध्ये असतो. मग हा कनक आपल्या बायकोला घेऊन आपल्या गावी जातो. काही दिवस त्या ठिकाणी आपल्या शेतीकडे पाहतो. असं करता करता काय होतं, चौदा डिसेंबर एकोणीसशे त्र्याण्णव या दिवशी त्या गजराज सिंगचा मृत्यू होतो. आणि ही बातमी मात्र कनकला त्या ठिकाणी खूप उशिरा समजते गावाकडे असल्यामुळं. ज्यावेळेस कनकला माहीत होतं की गजराज सिंगचा मृत्यू झालेला आहे, त्यावेळेस हा गजरा त्या ठिकाणी भेटण्याकरता बंगल्यावर जातो. बंगल्यावर जाऊन ज्यावेळेस पाहतो हा कनक, त्यावेळेस काय दिसतं, त्या क- गजराज सिंगचे पुतणे त्यांच्या स्व- बायका लेकरं बाळ घेऊन त्या बंगल्यावर पूर्ण कब्जात त्यांनी ताबा मिळवलेला आहे आणि सर्व काही त्या ठिकाणी अं, संपत्तीवर ते आपला हक्क सांगू लागले. ज्यावेळेस गजरा कनक त्या ठिकाणी गजराज सिंग बद्दल विचारायला लागतो, त्यावेळेस ते सांगतात की तुला कसं माहीत नाही, तू एवढी मनोभावे त्याची सेवा केली, चाळीस वर्षापासून या ठिकाणी नोकर म्हणून होता आणि अशा काळामध्ये त्यांना सोडून गेलास. त्यावेळेस हा कनक सांगतो, तसं नाही, मी काही दिवसाकरताच मालकाची परवानगी घेऊन गावाकडे गेलो होतो, परंतु ते पुतणे काही ऐकत नाहीत. गजराजसोबतच त्या ठिकाणी भांड कनकसोबतच भांडू लागतात. आणि मग आणि त्यावेळेस कनकची बायको कनकसोबत आलेली नसते. संध्याकाळ झाली तरी आपला पती या ठिकाणी परत आला नाही म्हणून कनकची बायको बंगल्यावर जाऊन त्या ठिकाणी विचारू लागते त्यांच्या पुतण्याला गजराज सिंगच्या. त्यावेळेस ते त्या ठिकाणी तिला सांगतात की तुझा नवरा इथे आला होता परंतु निघून गेला आणि तुम्हाला आता या ठिकाणी राहण्याची काही आवश्यकता नाही. हा सर्व बंगला, ही सर्व संपत्ती आमची आहे, तुझा पसारा उचल आणि तुम्ही तुमचं कुठे जायचं ते निघून जा. त्यावेळेस ती पत्नी आपलं सामान घेऊन त्या ठिकाणाहून बंगल्याच्या बाहेर पडते. दुसरा दिवस उजाडतो. दुसरा दिवस उजाडला तरी देखील त्या ठिकाणी पतीचा शोध तिला कनकचा लागलेला नाही. मग नाईलाज असतो, ती पोलिसात जाते, पोलिसामध्ये तक्रार देते. पोलिसात तक्रार दिल्यानंतर पोलीस तिला प्रश्न विचारू लागतात. त्यावेळेस ही गद कनकची बायको त्या ठिकाणी पोलिसांना सांगते, माझा नवरा या ठिकाणी फक्त या बंगल्यामध्येच गेला होता, परंतु बंगल्याच्या बाहेर आलेला कोणीच पाहिलं नाही. मला थोडासा त्यांच्या पुतण्यावर, गजरासिंगच्या पुतण्यावरच संशय आहे, त्यांनीच काहीतरी माझ्या नवऱ्याचं बरं वाईट केलं असावं. तेव्हा पोलीस आपल्या पद्धतीनं त्या कनकचा तपास घेऊ लागतात. त्यांना सूत्राच्या माहिती सूत्राकडून माहिती मिळते की हा कनक देखील त्या बंगल्यामध्येच बंदिस्त करून ठेवलेला आहे, बंधक म्हणून त्याला ठेवलेलं आहे. पोलीस त्या ठिकाणी आपला ताफा घेऊन जातात आणि आप- आपल्या देखरेखीमध्ये एका रूममध्ये डांबून ठेवलेल्या कनकला बाहेर काढतात. हा काळ त्या ठिकाणी मग दोन हजार पंधराचा सुरू झाला, मार्च दोन हजार पंधरा.
पोलीस तपास सुरूच असतो आणि इकडे त्याच्या बंगल्यावर मात्र या ठिकाणी गजराजचे पुतणे आपल्या मुलाबाळासह पत्नीसह त्या ठिकाणी राहू लागतात. एक दिवस काय होतं की एक वकील साहेब त्या ठिकाणी पोलीस स्टेशनला येतात आणि त्या इन्स्पेक्टरला सांगतात, एक लिफाफा घेऊन येतात आणि सांगतात की गजराज सिंगचा मृत्यू होण्यापूर्वी म्हणजे डिसेंबरमध्ये गजराज सिंगचा मृत्यू झाला आणि ऑक्टोबरमध्ये त्यांनी एक मृत्यूपत्र लिहून ठेवलं होतं, ते माझ्याकडे या सीलबंद लिफाफ्यामध्ये आहे, ते मृत्यूपत्र तुम्ही पहा. आणि काय होतं आश्चर्य मित्र हो, ज्यावेळेस ते सीलबंद मृत्यूपत्र उघडतात पोलीस इन्स्पेक्टर, तर त्यामध्ये मृत्यूपत्रामध्ये असं काय लिहिलेलं असतं की गजराज सिंगची जी चल अचल संपत्ती म्हणजे बंगला, शेती, प्लॉट, एफ डी, शेअर्स जे जे काही असेल, एक एक इंच जमीन त्या ठिकाणी आपला नोकर कनकच्या नावावर गजराज सिंगनं करून ठेवलेली असते. आणि ही थोडी थिडकी संपत्ती नाही, तर जवळपास सहाशे करोड रुपयाची संपत्ती आपल्या नोकराच्या नावावर हा गजराज सिंग करून गेलेला असतो. ज्यावेळेस हे मृत्यूपत्र पाहतं पोलीस त्या ठिकाणी येतात, गजराज सिंगच्या पुतण्याला सांगतात, पुतणे त्या ठिकाणी गजरा कनकला भांडू लागतात, कोर्टामध्ये जातात. शेवटी कोर्टामध्ये पण निकाल कनकच्याच बाजूने लागतो, कारण कायदेशीर बाबी पूर्ण त्या मृत्यूपत्रामध्ये केलेल्या असतात. मग काय होतं, त्याच्या पुतण्याला त्या ठिकाणी काढून देतात बंगल्याच्या बाहेर आणि हा कनक आपल्या मुला पत्नीसह त्या बंगल्या गजराजच्या बंगल्यामध्ये राहू लागतो. त्याचा एक मुलगा त्या ठिकाणी इंग्लंडला असतो, एक मुलगा राजकोट शहरामध्येच व्यापार करू लागतो. हा कनक देखील त्या ठिकाणी एवढी मोठी जी संपत्ती मिळाली त्यातला काही भाग त्या ठिकाणी आपल्या मुलाच्या त्या बिझनेसमध्ये लावतो, त्याचा बिझनेस देखील भरभराट त्या ठिकाणी होऊ लागते. तर या कनकनं जवळपास चाळीस वर्ष या ठिकाणी गजराज सिंगची सेवा केलेली आणि त्या सेवेचं प्रामाणिकपणे इमानदारीने जी सेवा केली त्या सेवेचं केवढं मोठं फळ त्या ठिकाणी त्या मालकानं आपल्या नोकराला दिलं. मित्र हो, यालाच म्हणतात नशिबाची साथ असायला पाहिजे. नशीब जर माणसाचं जोरावर असेल तर त्याला कुठं नेऊन टेकवेल पोहोचवेल काही सांगता येत नाही. आणि त्याच्या इमानदारीचं फळ आणि नशिबाची साथ हे या ठिकाणी त्या कनकला मिळालं. आज कनक आपल्या मुलाबाळासोबत त्या ठिकाणी इंग्लंडलाही राहतो, भारतामध्येही राहतो, देश विदेशामध्ये फिरतो. अशा प्रकारची कहाणी आहे आणि ही सत्य घटनेवर आधारित आहे. आपल्याला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. कथा आवडल्यास एक लाईक करा, कमेंट्स करा आणि चॅनल सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. या ठिकाणी थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.